ड्रग्ज मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई पीठानं तिरुपरंकुंद्रम टेकडीच्या शिखरावर कार्तिगई दीपम उत्सवासंदर्भात न्यायमूर्ती जी. आर. स्वामीनाथन यांचा आदेश कायम ठेवत दीप प्रज्वलित करण्यास अनुमती दिली आहे. जिल्हा प्रशासनानं कायदा व्यवस्थेचं कारण देऊन हा आदेश लागू करण्यास नकार दिला होता. न्यायाधीशांच्या आदेशाला विरोध केल्याप्रकरणी उच्च न्यायालयानं तामिळनाडू सरकार आणि जिल्हा प्रशासनावर ताशेरे ओढले आहेत. समुदायांमधली दरी सांधण्याची संधी म्हणून जिल्हा प्रशासनाचं लक्ष या मुद्द्याकडे पाहायला हवं होतं, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. ही टेकडी संरक्षित स्थळ असल्यामुळे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाशी चर्चा करून उत्सवासाठी व्यक्तींची संख्या कायद्यानुरूप निर्धारित करण्यात यावी, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. कार्तिगई दीपम हा कार्तिक स्वामींना समर्पित स्थानिक लोकप्रिय उत्सव आहे. या.